प्रवेशानंतर आज बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी काय मार्गदर्शन केले काय सांगितलं उत्तम नाही उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझा अभिनंदन केलं की उशीर केला पण उशीर मला वाटते की उशीर केला मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा राऊत साहेबांना भेटलो होतो त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं नाही बोललो होतो येणाऱ्या विधानसभामध्ये तुम्ही पुण्यामध्ये दोन पर्याय मी खडकवासला विधानसभा सुद्धा करू शकतोसुद्धा करू शकतो दोन्ही पर्याय एकूण कसा पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स वाढतोय किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शन बाबतच्या तयारीबद्दल कसं वाटतं काय काय व्यक्त मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचे शाखाध्यक्ष होतो मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेनेवर होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत म्हणजे शिवसेनेचा नगरसेवक माझ्या भागात निघून राहिलेले आहेत शिवसेनेची एक ताकद आकडे सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये परत त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता म्हणजे पूर्वेतही होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण गोण्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होती एक सरकार ताकद करा आधी तुम्ही शिवसेनेचा जसं वाट मिळाला त्यानंतर वनसेना त्यानंतर वंचित आता पुन्हा शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्ती कोणत्याही स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष तर स्वतःच्या फायद्यासाठी वसंतवर्णी तरी ते राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला दंडं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिथून मला सांगण्याचं होतं की निवडणूक लढायची निवडणूक आहे मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता सुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोकं मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वस्त ठेवतात त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे त्या ठिकाणी मी आलो या अगोदरची वसंत मर्यांची प्रतिमा ही डॅशिंग तशी गरज शिवसेना होतं बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये ती सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाचाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर मशालसुद्धा आता असतं पण तुम्हाला शिवसेनेला थे में का थे में थे ते अजून स्ट्राँग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी शहरामध्ये शिवसेना स्ट्राँग आहे दहानगर शिव शिवसेने ते पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जे तुम्ही पाहिले दोन हजार नऊच्या हो अगोदर एंटरनमेंट विधान सभामतकार संघ असेल माहोळुशी असून या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळे पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या अवष्कट शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची की कोणत्या संधी नाही सोबत कोण कोण येते ताकद माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत नऊ तारखेला इथं असतात